Virat Kohli दुसऱ्या देशात स्थायिक झाल्यापासून लोक त्याला खूप ट्रोल करतात, पण रियालिटी तर ही आहे, जर संधी मिळाली तर आपल्यापैकी क्वचितच एखादा असेल जो आपल्या देशात राहणे पसंत करेल. ही आहेत आपली पब्लिक ट्रान्सपोर्टची व्यवस्था, हे आहेत आपले सार्वजनिक स्थळे जे गुटख्याने भरलेले आहेत, हे आहेत आपल्या कचऱ्याने भरलेले शहर जिथे करोडो रुपयांचे फ्लॅट मिळतील आणि तासन तास ट्रॅफिक मिळेल. इथले रस्ते उद्घाटनापूर्वीच खचतात किंवा पाण्याने बुडतात. आपल्या देशात सामान्यांचं आयुष्य इतकं स्वस्त आहे की होऊ शकते रस्त्यावर चालताना गटारात पडून किंवा इलेक्ट्रिक शॉकने किंवा एखादं झाड डोक्यावर पडून तुमचा मृत्यू होऊ शकतो. तुम्ही यातूनही वाचलेत तर होऊ शकते एखादी पॉर्श गाडी येऊन तुम्हाला चिरडून जाईल आणि आरोपीला केवळ निबंध लिहून सोडून दिले जाईल. आणि या सगळ्यांना कंटाळून जर एखादा व्यक्ती त्याचं आयुष्य सुधारण्याच्या प्रयत्नात दुसऱ्या देशात जात असेल तर जनता त्यालाच दोष देत देश सुधारण्याची जबाबदारी देतं आणि जो दुसऱ्या देशातून भारतात परत येतो देश सुधारण्याच्या मनशेने त्याला एका छोट्याशा कारणावरून जीव गमवावा लागतो. या सगळ्या नेत्यांची मुलं दुसऱ्या देशाचे नागरिक आहेत किंवा तिथे जाऊन शिक्षण घेत आहेत आणि हे आपल्याला देशभक्तीचे धडे देतात. हे सगळं बदललं जाऊ शकते, फक्त नियत असावी लागते आणि आपल्या देशातील नेत्यांमध्ये तीच नाहीये.